मंडळी, मराठा समाजाला काल आरक्षण मिळालं. आता ते मनोज जरांगे पाटलांनी जेवढं काही पाच ते सहा दिवस उपोषण केलं होतं, याच्या आधी त्यांनी शिंदे गटाकडून त्यांना एक नवा जी आर मिळाला होता, त्यानंतर आता काल एक नवा जी आर मिळाला आणि त्या जी आरच्या माध्यमातून मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटच्या गॅझेटरच्या नियमानुसार आता एक नवं आरक्षण पुन्हा एकदा त्यांना मिळत आहे मराठा समाजाला, जे की चांगलं मानलं गेलेलं आहे. काही ठिकाणी त्याच्याकडं त्याबद्दल खूप कौतुक सुद्धा होते आणि त्यानंतर काही ठिकाणी असंही बोललं जाते की ते आत्ताशी एक एंट्री गेट आहे, सुरुवात आहे आणि त्याच्यामार्फत कसं काय सगळं मिळणार. कौतुक तर केलं जाते दोन्हीकडून, पण काही शंका कुशंकाही त्याच्यामध्ये आहेत. आपला पॉईंट आजचा विषयाचा व्हिडिओचा असा सगळा असणार आहे की हैदराबाद गॅझेटियरनुसार आता कुणबी प्रमाणपत्र हे नव्यानं पुन्हा एकदा मिळणार आहे. त्या गॅझेटियरच्या नियमात जेवढे लोक बसतील त्या सगळ्यांना. याच्या आधी शिंदे गटाच्या समितीनं जे वाशीमध्ये जरांगे पाटलांना गुलाल लावला होता, त्यानंतर सगळं काही पुन्हा एकदा कुणबी नोंदी सगळ्या मराठ्यांच्या निघाल्या मराठा समाजाच्या. पण अनेकांनी त्यानंतर काढलं हे सगळं की आम्हाला कुणबी प्रमाणपत्र मिळाले वगैरे वगैरे, पण अजूनही अनेकांना माहीत नाहीये की कुणबी प्रमाणपत्र आणि ते प्रमाणपत्र कसं मिळवायचं. मुद्दा काय, कुणबी प्रमाणपत्र कसं मिळवायचं आणि ते प्रमाणपत्र पुरावा कसा शोधायचा. पहिली गोष्ट की कुणबी प्रमाणपत्राचा तुमचा किंवा तुमच्या वंशावळीचा, तुमच्या आजी पंजांचा, खापर पंजोबांचा यांचा पुरावा कसा शोधायचा, तो मिळाल्यानंतर ते कुणबी प्रमाणपत्र काढायला कागदपत्र कोणती लागतात, हा आपला आजचा व्हिडिओचा पॉईंट आहे. तर मी आज तुम्हाला त्या संदर्भात सगळं व्हिडिओ सांगणार आहे की प्रमाणपत्र कसं काढायचं, कुणबी प्रमाणपत्र आणि त्यासाठीचा पुरावा कसा शोधायचा. पण तत्पूर्वी आज दुपारी बारा वाजता मनोज जरांगे पाटलांनी जी एक पत्रकार परिषद घेतली त्यातले थोडे मुद्दे सांगतो, कारण ते क्लिअर होणं फार गरजेचं आहे, ज्याच्या आधारे आपला पुढचा व्हिडिओ हा असणार आहे. आता त्याच्यामध्ये जरांगे पाटील असं म्हणत होते की मी जे काही आज सगळं बोललेलो आहे, काल जे काही माझं सगळं बोलणं झालं, मी जी आर जो काढला त्या जी आरच्या माध्यमातून असं अनेकांना वाटते की हा जी आर चुकीचा आहे, त्याच्यामध्ये त्रुटी आहेत, काही शब्द वगैरे फेरफार झालेले आहे, शासकीय शब्द थोडेसे फसवे असू शकतात, अनेकांना वाटतं. पॉईंट असा याच्यामध्ये आहे की त्यांचं म्हणणं अजूनही असं आहे की सुरुवातीला मी अनेकांना टोचतो, अनेकांना वाटतं की माझा निर्णय फसलेला आहे, पण नंतर अनेकांना फायदा होतो, ही त्यांची भूमिका. आता याच्यामार्फत त्यांनी अनेकांना संयम पण ठेवायला लावलेला आहे, थोडं थांबा, सगळ्यांना फायदा होईल, एक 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 टप्प्याटप्प्याने सगळं आपण तिथं या गोष्टी आपण आणणार आहोत. आता हे सगळं झालं त्यांचा आजच्या बोलण्याचा एक मुद्दा झाला. याच्यामध्ये आता आपला मुख्य मुद्द्याकडे आपण वळूयात की मंडळी, जे मराठा समाज आहे ज्यासाठी जरांगे पाटलांनी आंदोलन केलं आणि ते आंदोलन एका कारणासाठी केलं होतं की त्यांना ज्या कुणबी नोंदी आहेत त्या मिळवायच्या आहेत आणि ज्याच्या आधारे आज बहुतांश मराठा आणि कुणबी हे सगळे एकच असल्याचे अनेक कायदेशीर पुरावे आजही उपलब्ध आहेत. मात्र आजपर्यंत म्हणजे शासनाच्या ह्या सगळ्या आरक्षण धोरणात मराठा समाज हा खुल्या गटात होता, तर कुणबी समाज हा ओबीसीच्या प्रवर्गामध्ये विभागला गेला होता, जो आजही आहे. आता याच्यामध्ये कसं आहे की तुम्हाला जर पुराव्यानुसार कुणबी तुम्हाला प्रमाणपत्र हवं असेल तर आता ते उपलब्ध होतंय.
आता त्यासाठी मराठा गटातून अनेक जण ओबीसी वर्गात सुद्धा जाऊ शकतात, हा त्याचा एक फायदा मराठा समाजाला होत आहे. आता तो दाखला कसा काढायचा, काय करायचं, त्याची पूर्वतयारी कशी असावी, कागदपत्रे जमवायची कशी, ती प्रक्रिया कशी असते ते समजून घेऊयात. या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. कुणबी असल्याचा पुरावा कसा मिळवायचा हे मी तुम्हाला पहिलं सांगतो, मग प्रमाणपत्र आपण वळूयात. पहिली गोष्ट अशी आहे की कुणबी दाखला काढण्यासाठी तुमच्याकडे कुणबी असल्याचा पुरावा असावा लागतो. त्यासाठी शासनाने निश्चित केलेल्या तारीख लक्षात घ्या आणि वर्ष लक्षात घ्या. तेरा ऑक्टोबर किंवा एकोणीसशे सदुसष्ट या दिनांकाच्या आधी जन्मलेल्या किंवा त्या दिवशी जन्मलेल्या, त्या वर्षी जन्मलेल्या रक्त नातेसंबंधातील कोणत्याही तुमच्या नातेवाईकाची कुणबी जात असल्याचे सिद्ध करणारा जातीचा पुरावा असणं आवश्यक आहे. आणि रक्त नातेसंबंधातील नातेवाईक म्हणजे तुमचे वडील, चुलते, काय कोण कोण आहेत बघा तुमचे नातेदार नातेवाईक सगळे, तुमचे वडील, तुमचे चुलते, आत्या, आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा, वडिलांचे चुलते, आत्या, आजोबांचे चुलते, तुमच्या आजोबांचे चुलते, आत्या, पंजोबांचे चुलते किंवा आत्या आणि खापर पंजोबांचे चुलते किंवा आत्या, तुमच्या ह्या सगळ्या वाड वडिलांचे जे काही एकूण सख्खे किंवा चुलत भाऊ बहिणी ज्यांच्याशी तुमचे नाते दर्शवणारी एक वंशावळ काढता येते अशी भावकी इत्यादी या सगळ्या वरीलपैकी कोणाचाही कुणबी असल्याचा पुरावा मिळवण्यासाठी हे सगळे तुम्ही प्रयत्न करू शकता. आता इतके नातेसंबंध दिलेले आहेत म्हणजे फार अगदी मागच्याच्या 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 मागच्या पिढ्यापर्यंत हे तुम्ही कुठलीही वंशावळ त्यांची काढू शकता आणि त्याच्यात जर कोणी कुणबी लावला असेल तर ते तुम्ही ते शोधू शकता. आता ते कसं तपासायचंय, पुरावा कसा शोधायचा आहे, तर पहिली गोष्ट की या सगळ्याचा कोणाचाही तुम्हाला रक्तसंबंधातील ज्यांचा कोणाचा शोधायचा आहे त्या सगळ्यांचा कोणाचाही शोधत असताना नातेवाईकाचा प्राथमिक जो शाळा प्रवेश आहे त्याचा निर्गम उतारा किंवा शाळा सोडल्याचा दाखला काढून त्यावर कुणबी अशी नोंद काही पाहायचं आहे. त्यानंतर मंडळी दुसरा पॉईंट हा लक्षात घ्या की तुमच्या स्वातंत्र्यपूर्व काळात गावात कोतवाल बुक किंवा गाव नमुना जो नंबर चौदा मध्ये प्रत्येकाचा त्या काळात जन्म मृत्यूची नोंद त्यामध्ये जातीची ठेवली जात असायची. त्यानंतर पूर्वी या नोंदी दरमहा तहसील कार्यालयात पाठवल्या जायच्या. त्यानंतर मात्र एक डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट पासून ज्या कोत एकूण कोतवालाचे जे काही पद महसूल विभागाकडे वर्ग करण्यास सगळं हे सगळं आलं होतं आणि एकूणच मंडळी त्यानंतर या नोंदी ठेवण्याचं काम ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकाकडे देण्यात आलं. त्यापुढे असं म्हणतंय सरकार की त्यामुळे सर्वप्रथम आपण रक्तसंबंधातील नातेवाईकांचा जन्म किंवा मृत्यू ज्या गावात झाला असेल आता ते गाव कोणत्या तहसील कार्यक्षेत्रात येते हे पहिलं तपासावे. त्यानंतर संबंधित तहसील कार्यालयात अर्ज करून आपण रक्तसंबंधातील नातेवाईकांचे नाव असणाऱ्या चौदाची किंवा त्या कोतवाल बुकची ही नक्कल मागणी करावी आणि नक्कल मागणी प्राप्त झाल्यानंतर त्यामध्ये त्यांची कुणबी नोंद काही शोधावी तुम्ही.
गाव नमुना नंबर गाव नमुना नंबर चौदाची.
तर ही पहिली हे दोन पॉईंट झाले. आता तिसरा पॉईंट याच्यातनं सुद्धा काही असेल त्यानंतर पुढचा एक पॉईंट असा आहे की हे सगळं झाल्यानंतर तुमच्या त्या एकूण कुळातील जुन्या महसुली कागदपत्रांपैकी वारसा नोंदी सहा ड नोंदी, त्यानंतर तुमची एक जमीन वाटप नोंदी सात बारा उतारे, आठ अ चे उतारे, फेरफार, खरेदी खत, भाडेपट्टा तुमचा एकूण जो काही सगळा आहे तो सात बारा अंमलात येण्याच्या आधी सगळं असणारं कडई पत्र, तुमचं बाकीचं सोडपत्र, खासरापत्र, हक्कपत्र किंवा इतर कोणतंही या संबंधातलं जे पत्र असेल, जे महसूल कागदपत्रांमध्ये रक्तसंबंधातील कोणत्याही नातेवाईकाचा कुणबी ज्यामध्ये ह्या सगळ्यामध्ये सुद्धा आणि इतर कुठल्याही कागदपत्रांमध्ये सुद्धा ज्याचा कुणबी असा उल्लेख आहे ते पहिलं शोधायचं आहे आणि त्यानंतर त्या कागदपत्राची तुम्ही एक प्रत मंडळी ही काढून घ्यायची, ही तुमच्याकडे ठेवायची आहे, ती पुरावा म्हणून. आपण हे पुराव्यासंदर्भात बोलतोय, त्याच्यामुळं ह्याचा एक पुढचा मुद्दा आणखीन पुराव्याचा या सगळ्याचा असा असणार आहे की साधारण मंडळी तुमच्या रक्तसंबंधातील नातेवाईक शासकीय किंवा निमशासकीय नोकरीत असल्यास त्यांच्या सर्व्हिस बुकच्या पहिल्या पानावर त्या संबंधित शासकीय किंवा निमशासकीय कार्यालयाने त्या नातेवाईकाची कुणबी जात नोंदणी केली असल्यास त्या सर्व्हिस बुकचा साक्षांकित केलेला एक उतारा तुम्ही घ्यायचा आहे. तुमच्या रक्तसंबंधातील नातेवाईकाने अगोदरच त्यांचा कुणबी दाखला काढला जर असेल तर त्याचा तो कुणबी दाखला आणि समाज कल्याण खात्याच्या छाननी समितीने वैध हे ठरवलेले त्याचे कुणबी जात पडताळणी प्रमाणपत्र ही कागदपत्रे देखील कुणबी असल्याचा पुरावा म्हणून चालू शकतात. आपण वरून आलोय म्हणजे जुन्या काळापासून आत्ताच्या काळापर्यंत असे पुराव्यापर्यंत असे त्याचे एक मुद्दे आहेत, तर हे मुद्दे पहिले लक्षात घ्या. आता हे झाले पुरावे कसे शोधायचे याबद्दलची माहिती. यानंतर आता हे दाखले काढण्यासाठी जे पुरावे शोधले तुम्ही, मग त्याचे हे दाखले काढण्यासाठी तुम्हाला आवश्यक कागदपत्रे कोणती आहेत ती तुम्हाला तुम्हाला मी आता सांगतो. पहिली गोष्ट मंडळी नोट करून घ्या तुम्ही की याच्यामध्ये साधारण जे आवश्यक कागदपत्रे आहेत त्याच्यात पहिला आपला जो मुद्दा आहे तो आहे तो म्हणजे कुणबी जातीचा पुरावा. आणि तो असा आहे की वर जे आता तुम्हाला सांगितलं त्याच्यामध्ये अर्जदाराचा किंवा रक्तसंबंधामधील नातेवाईकाचा कुणबी जातीचा पुरावा, जर संबंधित नातेवाईक समजा जर मृत असेल तर त्याच्या मृत्यूचाही दाखला काढा. याच्या पुढचा मुद्दा असा साधारण तुमचा रहिवासी पुरावा आहे, तर अर्जदार किंवा त्याचे त्या रक्तसंबंधातील नातेवाईक यांचे तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट किंवा या दिनांकाच्या आधीपासून सर्वसाधारण किंवा कायमस्वरूपी वास्तव्य असलेल्या ठिकाणचा लेखी रहिवासी दाखला. तिसरा बघा मंडळी, तुमचा अर्जदाराचा आणि अर्जदाराच्या या सगळ्या एकूण रक्तसंबंधातील नातेवाईकांचा शाळा सोडल्याचा दाखला किंवा तुमचा बोनाफाईड सर्टिफिकेट, त्याच्यावर दोन्हींवर जन्मतारीख व जन्मस्थान याचा उल्लेख असणं आवश्यक आहे त्या कागदपत्रामध्ये. तुमचा चौथा जो मुद्दा आहे कागदपत्राचा त्याच्यामध्ये तुमचा एक कोणताही ओळखीचा पुरावा लागेल, कोणताही एक, ज्याच्यामध्ये अर्जदाराचा फोटो असणारे आधार कार्ड चालेल, आत्ताचं मतदान ओळखपत्र चालेल, तुमचं पॅन कार्ड चालेल, त्याच्यामध्ये ड्रायव्हिंग तुमचं लायसन्स सुद्धा चालेल किंवा तत्सम अधिकृत जे आपली ओळखपत्र असतात ज्याच्या आधारे आपण आपली ओळखपत्र म्हणून तिथं प्रेझेंट होतो ती ही आणि अजून कोणतीही गव्हर्नमेंट अप्रुव्हल ओळखपत्र तिथं तुम्हाला लागतील कागदपत्रांमध्ये. आता याच्या पुढं आणखीन कोणता आहे तर पत्त्याचा तुमचा एक तुमचा ॲड्रेस एक प्रॉपर द्यायचा आहे, जो कोणताही एक असेल, डबल नाही, फक्त एक ॲड्रेस तुमचा कोणताही द्यायचा आहे. आता याच्यामध्ये अर्जदाराचे रेशन कार्ड असेल, लाईट बिल असेल, मिळकत कर पावती असेल, सातबारा किंवा आठ उतारा असेल किंवा फोन बिल असेल, पाणीपट्टी किंवा घरपट्टीची एक प्रत असेल ज्याच्यामध्ये जे अप्रुव्हल सगळं प्रॉपर असेल. आता याच्यानंतर पुढे आणखीन असं आहे की साधारण तुम्ही ज्या ह्याचा जातीचा दाखला काढण्यासाठी जे आवश्यक असणारा जो विहित नमुन्यातील अर्ज व त्यावर दहा रुपयांचे कोर्ट फी स्टॅम्प, तिकीट किंवा अर्जदाराचा फोटो. आता त्यानंतर पुढचा मुद्दा येतो कागदपत्रांसाठीचा, की ज्याच्यामध्ये तुमचा शंभर रुपयांच्या एका त्या स्टॅम्पवर, शंभर रुपयाचा स्टॅम्प लक्षात घ्या, त्या एका स्टॅम्पवर पेपरवर अर्जदाराचे स्वतःच्या कुणबी जातीबाबत आणि रक्तसंबंधातील ज्या नातेवाईकाचा कुणबी जातीचा पुरावा सादर केलेला आहे. ही कागदपत्रे आत्ताची सगळी मी तुम्हाला सांगितली, ही कागदपत्रे पुराव्यानंतर तुम्हाला तो पुरावा काढायला लागणार आहेत. आता महत्त्वाचं मंडळी असं आहे की कुणबी दाखला काढण्यासाठी तीन महत्त्वाचे टप्पे आहेत. कोणते टप्पे? पहिला मी सांगितलं तुम्हाला पुरावा कसा शोधायचा आहे. तो पुरावा शोधल्यानंतर आवश्यक कागदपत्रे तुम्ही जमा करायचे आहेत. जी कागदपत्रे जमा करायची ती कशी जमा करायची त्यासाठी, आणि त्यानंतर तुम्ही कुणबी दाखला हा काढू शकता. आता या साधारण सगळ्या प्रोसेसमध्ये मंडळी मी तुम्हाला आता सगळ्या प्रोसेस सांगितलं की कसं सगळं करायचं आहे. याच्यामध्ये असं आहे की साधारण हैदराबाद गॅझेट जे आता लागू झालेलं आहे, जरांगे पाटलांच्याकडून कालच्या उपोषणानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा हे सगळं सांगितलं की आम्ही सरसकट काही देऊ शकत नाही, जरांगे पाटलांनी आम्ही काही कायदेशीर त्रुटी आणि ज्या काही अडचणी आहेत त्या आम्ही समजून सांगितल्या, पण सरसकट आम्ही देऊ शकत नाही, पण गॅझेटच्या नियमानुसार, गॅझेटियरच्या नियमानुसार आम्ही हे सगळं आरक्षण लागू करत आहोत आणि त्यानुसार ते आता सगळं लागू होत आहे. काही अजून शिल्लक आहेत गोष्टी, सहा आठ मधल्या सहा गोष्टी मान्य झाल्या, दोन गोष्टी मागे त्यांनी ठेवलेल्या आहेत. या सगळ्यामध्ये कुणबी प्रमाणपत्राचा जो लोकांना लाभ होत आहे आजही शिंदे समितीनं दोन हजार एकवीसला जरांगे पाटलांना गुलाल लावून जे काही सगळं पुढं कुणबी प्रमाणपत्र द्यायला सुरुवात केली, त्यानंतर आता पुन्हा एकदा हैदराबाद गॅझेटियरनुसार मराठा समाजाला एकोणीसशे त्रेसष्ट सालच्या आधीपासूनच्या सदुसष्ट सालच्या आधीपासूनच्या ज्या काही सगळ्या नोंदी आहेत, जे मी आता तारीख तुम्हाला मेन्शन केली, त्या तारखेपासूनच्या सगळ्या नोंदी कुणबीच्या ज्यांच्या आहेत त्यांना हा दाखला कसा काढायचा या संदर्भातली मी तुम्हाला माहिती सांगितली. ही माहिती मंडळी तुम्हाला कशी वाटली, या माहितीबद्दल तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. तसेच अशाच माहितीसाठी विशेष भारीला मंडळी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.